कर्जत तालुक्यात एक धक्कादायक घटना समोर आली आहे. संपूर्ण परिसर नवरात्रोत्सवाच्या उत्साहात रमला असताना पोशीर ग्रामपंचायत हद्दीतील चिंचवाडी या आदिवासी गावामध्ये मध्यरात्रीच्या सुमारास अंधाराचा फायदा घेत चोरट्यांच्या टोळीने शेतकरी गणेश विठ्ठल पारधी यांच्या घरातून बैलजोडी चोरून नेल्याची घटना समोर आली आहे. ग्रामस्थांच्या माहितीनुसार 4 जणांच्या टोळीने बैलांना इंजेक्शन देऊन मारुती स्विफ्टसारखे दिसणाऱ्या गाडीत कोंबून नेले. वाडीतील काही लोकांना संशय आल्याने त्यांनी आजूबाजूच्या ग्रामस्थांना जमवून चोरट्यांना अडवण्याचा प्रयत्न केला. मात्र चोरटे चपलाईने पसार झाले. या वाडीतील एका तरुणाने या घटनेची व्हिडिओ मोबाईलमध्ये केली असून ती व्हिडिओ पोलीस तपासासाठी महत्त्वाचा पुरावा ठरू शकतो. पारधी कुटुंबासारखे आदिवासी शेतकरी शेतीसाठी बैलांवरच अवलंबून आहेत. त्यांच्यासाठी बैल हे केवळ जनावर नसून शेतीचे मुख्य साधन आहे. आधीच निसर्गाच्या लहरीपणामुळे शेती धोक्यात आली आहे. त्यातच चोरीमुळे या गरीब शेतकऱ्यांचे नुकसान अधिकच वाढते. ग्रामस्थांच्या माहितीनुसार चिंचवाडी व परिसरात गेल्या 10 वर्षात सुमारे 20 ते 25 जनावरे चोरीला गेली आहेत. तरीसुद्धा प्रशासनाकडून ठोस कारवाई न झाल्याने गावकऱ्यांचा संयम संपत चालला आहे. फक्त चिंचवाडीच नव्हे तर रायगड जिल्ह्यातील अनेक गावपाड्यात ही समस्या सातत्याने जाणवत आहे. पूर्वी ग्रामीण भागात नियमित पोलीस पेट्रोलिंग होत असल्याने अशा घटना क्वचितच घडत असत. मात्र सध्या पेट्रोलिंग बंद असल्याने चोरट्यांचे धैर्य वाढले असून त्यांना मोकळे रान मिळाले आहे. पोलीस प्रशासनाने पुन्हा गस्त व पेट्रोलिंग सुरू करावे अशी मागणी जोर धरू लागली आहे.
ते म्हणल्या ह्याच घरातून बैल चोरी झाले आणि इकडे इकडनं इथून घेऊन गेले ते. आणि येताना मग इकडे असे दगडी वगैरे फाटे वगैरे लावले, ते मोंडका तो उडून वगैरे गेले. लोक पण होते तशी त्यांना थांबवायला, पण लोकांच्या अंगावरती गाडी घातली आणि एका मुलाने एडी शूटिंग काढली तिची, बैल पकडून घेऊन चालले ते, पण तो घाबरला एकटा, त्याच्यामुळे त्याने बोंब नाही केले, ते तिकडे पुढे घेऊन गेले. नंतर त्याने घरच्यांना सांगितलं का तुमचे बैल वगैरे घेऊन गेले. आणि नंतर मग सगळे गावातले एकत्र आले आणि 15-10 मिनिटांनी ती गाडी परत इकडनं रिटर्न झाली. तोपर्यंत सगळी ते लोक जमा झाले, 20-25 लोक जमा झाले ते, पण ते काय ते थांबले नाही, ते सुसाट गाडी घेऊन गेले.